करमाळा तालुक्यामध्ये बेरजेचे राजकारण यशस्वी ठरले आहे आणि त्या बेरजेच्या राजकारणामुळेच भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट युतीला जल्लोषाची संधी मिळाली आहे. निवडणूक बदलली की राजकीय समीकरणे बदलतात आणि कोणतेही दोन गट एकत्र आले की विजय मिळवितात. ही करमाळ्यातील राजकारणाची परंपरा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतही कायम राहिल्याचे येथील निकालावरून दिसून आलेले आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपने राबविलेले बेरजेचे राजकारण करमाळा तालुक्यात अत्यंत यशस्वी ठरले असून त्यांचा सत्तेचा मार्ग या राजकारणामुळे मोकळा झाला आहे. तर एकाकी लढत देणारी आमदार नारायण आबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील करमाळा तालुका विकास आघाडी पंचायत समितीच्या सत्तेपर्यंत पोहोचू शकलेली नाही. जिल्हा परिषदेच्या 6 जागांपैकी भाजपला 2 आणि त्यांच्यासोबत युतीत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाला 2, म्हणजेच भाजप आणि राष्ट्रवादी युतीला एकूण 4, तर करमाळा तालुका विकास आघाडीला जिल्हा परिषदेच्या 2 जागा मिळाल्यात. तर पंचायत समितीच्या 12 जागांपैकी भाजपला 4 आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाला 4, अशा प्रकारे भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युतीला 8, तर करमाळा तालुका विकास आघाडीला पंचायत समितीच्या 4 जागा जिंकता आल्यात. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना शिंदे गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी यांच्यासह अपक्ष उमेदवार रिंगणात होते, त्यांना यश मिळालेले नाही. या निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या युतीच्या विजयात येथील पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्यामुळे भाजपच्या रश्मिताई बागल आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे नेतृत्व करणारे माजी आमदार संजय मामा शिंदे तसेच किंगमेकर ठरलेले माजी आमदार जयवंतराव जगताप हे एकत्र आले आणि त्यांचे एकत्र येणे हीच या निवडणुकीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अशी बाजू ठरलेली आहे. दरम्यान पालकमंत्र्यांनी स्थानिक पातळीवर येथील गटातटाचे राजकारण बाजूला सारून सर्वांना एकत्र आणल्याचा थेट परिणाम निकालामधून दिसून आला, तो युतीच्या बाजूने लागला. याच काळात बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी बागल यांचा जगताप गटासोबत केलेला समन्वयही या युतीला सत्तेपर्यंत घेऊन गेल्याचे स्पष्टपणे दिसून आलेले आहे. पांडे गटातून भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा रश्मी बागल यांचा विजय राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातोय. त्यांना रोखण्यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि खासदार निलेश लंके यांनी विशेष सभा घेतलेल्या होत्या. मात्र बागल यांनी हे आव्हान मोडीत काढत विजय मिळवला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माजी जिल्हा परिषद सदस्य राणी वारे आणि करमाळा तालुका विकास आघाडीच्या ज्योती सावंत यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र त्यांनी दिलेली लढत चांगलीच लक्षात राहणारी अशीच ठरली आहे. वीट गटात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतलेली जाहीर सभा ही भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीसाठी महत्त्वाची ठरली. त्या ठिकाणच्या भाजपच्या उमेदवार अश्विनी चिवटे यांच्यासाठी ती सभा प्रचंड मोठी फायदेशीर गणली गेली. या सभेमुळे निर्माण झालेल्या वातावरणाने चिवटे यांना मोठा विजय मिळाला. करमाळा तालुका विकास आघाडीने वांगी आणि केम गटात विजय मिळवून त्या भागातील असलेला आमदार नारायणआबा पाटील यांचा प्रभाव कायम राखला. वांगीतून रुपाली गोडसे या विजयी झाल्या, तर केम गटातून कल्याणी तळेकर यांनी विजय मिळवला. दरम्यान गेल्या काही काळापासून आमदार नारायण पाटील यांच्यासोबत असणारा मोहिते पाटील समर्थकांचा गट या निवडणुकीवेळी त्यांच्यापासून दूर राहिल्याचेही दिसून आले. मोहिते पाटील समर्थक माजी जिल्हा परिषद सदस्य सवितादेवी राजे भोसले यांनी कोर्टी गटात भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या उमेदवार वनिता गुळवे यांना पाठिंबा दिला होता. त्यांनी दिलेला पाठिंबा पाटील गटासाठी त्या भागात मोठा फटका ठरला. कोणत्याही प्रभावी गटाची साथ नसल्याने आमदार नारायणआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील करमाळा तालुका विकास आघाडी काहीशी एकाकी झुंज देत असल्याचे या निवडणुकीत दिसून आले होते. मात्र त्यांनी स्वबळावर जिल्हा परिषदेच्या 2 आणि पंचायत समितीच्या 4 जागा जिंकून आपला प्रभाव दाखवून दिला आहे. दरम्यान करमाळा तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निकालातील काही महत्त्वाच्या पैलूंचा विचार केला तर त्यामध्ये जागा वाटपाचे सूत्र महत्त्वाचे ठरले. बागल आणि शिंदे गट समान जागा वाटपावर एकत्र आल्याने मतांचे विभाजन टळले. त्यांच्या माध्यमातून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची युती झाली आणि त्यांना मतांचे विभाजन झालेले नसल्यामुळे फायदा झाला. सत्ता आणि सहानुभूती. केंद्र व राज्यातील सत्ता आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनानंतरची परिस्थिती यामुळे देखील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या युतीला मतदारांनी पसंती दिली असल्याचे दिसून आले. जगताप गटाची साथ. दरम्यान ही निवडणूक निर्णायक टप्प्यावर असताना येथील माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट युतीला दिलेली साथ विजयाचे गणित जुळवणारी ठरली. दरम्यान जिंकलेल्या सदस्यांचा विचार करता आणि या ठिकाणचे सदस्यांचे आता बलाबल लक्षात घेता जिल्हा परिषदेच्या 6 जागापैकी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट आणि करमाळा तालुका विकास आघाडी यांना प्रत्येकी 2 जागा मिळाल्यात. तर पंचायत समितीच्या 12 गणापैकी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट आणि करमाळा तालुका विकास आघाडी यांना प्रत्येकी 4 जागा मिळालेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, करमाळा तालुक्यातील जो निकाल लागलेला आहे त्या निकालावर नेमका कोणत्या मुद्द्यांचा प्रभाव पडला, ही तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा.